लोकसभा निवडणुकीची धामधूम आता सुरू झाली आहे. यात सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो मतदार. कोण सत्तेत बसणार हे मतदार ठरवत असतो. त्यामुळे निवडणुका हा खरं तर लोकशाहीचा उत्सवच असतो. भारत हा जसा जगातला सर्वात मोठा लोकशाही देश आहे, तसाच तो सर्वात जास्त मतदारांचा देखील आहे. भारतात आज घडीला किती मतदार आहेत माहितीये? तब्बल सत्त्याण्णव कोटी मतदार आपल्या देशामध्ये आहेत आणि ही माहिती निवडणूक आयोगानंच दिली आहे. आता या मतदारांमध्ये काही वर्गीकरणही करता येऊ शकतं, जसं की तरुण मतदार किती, महिला मतदार किती, पुरुष मतदारांची संख्या किती, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक किती, याशिवाय देखील वर्गीकरण आपल्याला करता येतं. ही सर्व आकडेवारी आणि या संदर्भातल्या इंटरेस्टिंग फॅक्ट्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लोकसभेच्या निवडणुका लागण्याआधीच निवडणूक आयोगानं मतदार सूचीचं काम पूर्ण केलं. या यादीत आयोगानं आकडेवारी दिलेली आहे. त्यानुसार यंदाच्या लोकसभेला देशात तब्बल शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटींपैकी एकोणपन्नास पूर्णांक सात कोटी हे पुरुष मतदार आहेत, तर सत्तेचाळीस पूर्णांक एक कोटी महिला मतदार. अठ्ठेचाळीस हजार चव्वेचाळीस इतकी संख्या तृतीयपंथी मतदारांची आहे, तर तरुण मतदारही यंदा वाढलेले आहेत. देशात अठरा ते एकोणीस वयोगटात एक पूर्णांक पंच्याऐंशी कोटी तरुण मतदार आहेत. आश्चर्याची आणि इंटरेस्टिंग बाब म्हणजेच अडीच लाख मतदार शंभर वर्षांपेक्षा जास्त वयाचे आहेत. आता बघूयात पहिल्यांदाच मतदान करणारे मतदार किती, तर एक पूर्णांक आठ कोटी. पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असणारे किती मतदार आहेत बघा, ब्याऐंशी लाख. ट्रान्सजेंडर किती आहेत, एकोणीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी. देशातल्या विविध राज्यांच्या लोकसंख्येवरून मतदार किती याचा अंदाज येतो, पण निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल तसंच तामिळनाडू या राज्यांमध्ये मिळून निम्म्यापेक्षा जास्त मतदार असल्याचं दिसतं. या राज्यांमध्ये मिळून जवळपास एक्कावन्न कोटी मतदार असल्याचं दिसतं. आता वयोवृद्ध मतदार कोणत्या राज्यात सर्वात जास्त आहेत त्याबद्दल इंटरेस्टिंग फॅक्ट्स बघूया. सर्वात जास्त वय असणाऱ्या वृद्ध मतदार असणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र आणि नंतर उत्तर प्रदेशचा नंबर लागतो. महाराष्ट्रात जवळपास सव्वीस लाख मतदार वयोवृद्ध आहेत, तर उत्तर प्रदेशात चोवीस पूर्णांक दोन लाख इतकी ही संख्या असल्याचं दिसतं. आता तुलनात्मक आकडेवारीवरती एक नजर टाकूयात.
एकूण मतदारांमध्ये सर्वात जास्त प्रमाण उत्तरेतल्या राज्यांमध्ये जसं अधिक, तसं दक्षिणेतल्या राज्यांमध्ये महिला मतदारांचं प्रमाण हे जास्त आहे. यावेळी जी मतदारांची नोंदणी झाली आहे त्यातही महिला मतदारांचं प्रमाण हे जास्त आहे, ते देखील दक्षिणेमध्ये. आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ, तामिळनाडू, त्याचबरोबर गोवा आणि पुदुच्चेरी यामध्ये पुरुषांपेक्षा महिला मतदार हे जास्त आहेत. पूर्वोत्तर राज्यांमधल्या मणिपूर, मेघालय, मिझोराम आणि नागालँड या राज्यांमध्ये देखील महिला मतदारांची संख्या ही जास्त आहे. आता मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी काय आकडेवारी दिलेली आहे त्यावरती एक नजर टाकूयात. ग्राफिक्स बघा. एकूण नोंदणीकृत मतदार सत्त्याण्णव कोटी, एकूण पोलिंग स्टेशन्स दहा पूर्णांक पाच लाख, एकूण पोलिंग स्टाफ म्हणजेच अधिकारी आणि कर्मचारी किती आहेत तर एक पूर्णांक पाच कोटी, एकूण ईव्हीएम्स किती आहेत पंचावन्न लाख, एकूण वाहनं चार लाख. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठीची ही सर्व आकडेवारी आहे जी आता आपण बघितली. सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा यासाठी सरकार तसंच प्रशासनाचे प्रयत्न आहेत. मतदान हा आपला हक्क आहे, त्यामुळे BAKHARLiveच्या माध्यमातून देखील आम्ही तुम्हाला मतदान करण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.